त्याला आला मॅडम बघ.
चला, कुठे जायचंय? अरे वा, खूपच छान ठिकाणी आलोय. तर जय शिवराय मित्रांनो, विहिरीमध्ये साप पडलाय, त्याला बाहेर काढायला आलोय. खूप अशा सुंदर ठिकाणी शेती एरिया आहे, बाजरी आहे, वांगे आहेत लावलेले, बाजूला हे कसलं गवत आहे, गिन्नी गोल का गिन्नी गोल आहे का दुसरं आहे. चला बघू कोणता साप आहे. खूप सुंदर असा एरिया आहे, प्राणी पक्षी निसर्ग मस्त आहे. ते दोघं पैलवान आपल्याला घ्यायला आलते. ऐ काय रे, काय नाव आहे तुझं? अयो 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 बाबा, आयुष्य पडशील, थांब. चला बघूयात कुठे साप. मस्त गाई गुरं आहेत, असं बघितलं की मला प्रसन्न वाटतं. हे तर विहीर आहे. झाले का कपडे? कुठे रे? तुम्हाला कसं दिसलं साप?
या या.
पवायला आलते? अरे पाहुणं कॅन्सल झालं असेल मग.
नाही, पाहुणे ते.
पवले का? हा,
आम्ही काय केलं, बादली टाकली होती.
तुम्ही बादली टाकलेली का?
हा, नाही आला.
बादली नाही आला? तसं येत नाही ना, नागाचा तोच विषय असतो. हे काय इथं दिसतंय ना. किती वेळ झालं बरं हा पडलेला?
कालच्या धरून.
मग काल का नाही फोन केला तुम्ही?
काय झालं, काल आहे ना, काल काल करणार होतो फोन, पण तो आतमध्ये जाऊन बसला होता.
हा हा, अच्छा, कपारीत घुसला होता का काल?
हा, मग आज काय झालं, पाणी वर आल्यामुळे ते.
हा, पाणी वर आलं का आज?
हा
काल तिथल्या कपारीत असेल मग.
हा, ते काय तिथं बसला.
आता हे सिमेंटच्या लेवलला आलं ना. बरे बरे, चला पकडू आपण मग त्याला, आहे का नाही? घेऊ रेस्क्यू करून.
या शिकून स्वाती.
खाली हात लाव.
ते ना चुकून ते यायचं ना, त्या सिमेंटाच्या पायऱ्या बनवतात. आताही बनवताय त्यांना आहे का काही तो सिमेंट का? नहीं नहीं, उसको नीचे से एक ये लगा ना भरने का, तो वरून पडलाय. बुट भिजन, बुट भिजन.
घेऊन ये, उभे राहत घेऊन ये.
तुम्हाला बघायची भीती वाटत त्या खाली काय का टाकलायचा का?
दादा काय करा माहितीये का, असं जोरात नाही, एकदम अलगद पद्धतीने त्याला
काय
ती खाती.
हे ना
हा दादा कशी देता?
त्याला आला मॅडम बघ का?
मी पाहणार आहे जाताना तुमच्या विहिरीत.
हा हा माहिती आहे, माहिती आहे. महाराज येणार ना तो? ठीक, येतो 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 येतो. हा.
चला जाऊ द्या, सुखरूप निघला. लोक म्हणतात विहीर बांधा म्हणजे साप पडणार नाही, पडायचं असलं कसं
आता काय करायचं?
बांधलेल्या विहिरीत सुद्धा पडतात.
हा आता कुशाला कुठं सांगतो तुम्ही आणलंय का? मग येतो येतो दुकानावर सुद्धा आलो मग.
पण याला काय करू, आम्ही जाळीत तर घरी नाही घेऊन जाऊ शकत. आपल्याकडे पिशव्या असतात काळ्या, त्याच्यामध्ये आपण त्याला भरू. चला मोकळ्याला चला, इथं लय अडचण आहे, पुन्हा विहिरीत पडायचं नाही तर.
तिथं खाली. हा हे पिशवी
चला
विहिरीत तर नाही ना तिकडे सपाटी हे अडचण किती झाली.
ही पिशवी कशी? अरे मला जातेगाव जायचंय.
बसलेलोच आहे.
पळू नका, साप तुमच्यापर्यंत येणार नाही, पळू नका.
नाही, त्या पकडते नाही, ते अडचणीत पिढे पण साप किती पकडलेले. हो, निघाला बघा.
निघू द्या. पुन्हा अडकायचंय का जाळीत? होय रे बाबा.
नाही, ह्याच्यात तरी पळत आहेत.
चला.
संध्याताईंकडे लाईव्ह आहे सगळं. काढा.
ते रिपोर्टर आहे ना.
माझा एरिया आहे हा.
ते जायचं नाही म्हणते बघा की.
हा ना, जायचं नाही म्हणते बिचारा.
त्यांना लगेच हे होतं. काठी बिटी घेऊन ते पण आता काठी बिटी घेऊन असेच तयार आहे.
नागिन नागिन नागिन.
गेला गेला गेला.
नाही सर, माग काय पुढं?
आता गेला तुम्ही.
उमा कुठे गेली?
त्याच्यात काहीतरी
उमाबाई.
आता काय काय करू शकत.
शेतकऱ्यांचे मित्र आहे साप.
बरोबर.
किती भारी गेला माहिती
साप आपल्या आजूबाजूला भरपूर असतात, पण ते आपल्या जास्त नजरेत येत नाही, कारण ते पण आपल्याला घाबरतात आणि आपणही त्यांना घाबरतो.
हम्म. हा, घाबरतात ना.
चला जाऊ दे, ह्याला मारलं नाही त्याच्यासाठी तुमचा धन्यवाद.
अरे तू पॅन्टवर आहेस.
चला, चहा घेऊ बरं, चला.
चहा नाही, चहा नाही घेत.
जाऊ, चला.
चला ताई, तुम्ही पण पाहा.
येत नाही.